नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, संत ज्ञानेश्वर महाराजांची Dnyaneshwari.
हो, आणि त्यातही आपण लक्ष देणार आहोत ते पहिल्या अध्यायावर, अर्जुन विषाद योग.
बरोबर. आपल्याकडे काही निवडक ओव्या आहेत आणि त्यांचे भावार्थ आहेत. त्यातून आपल्याला ज्ञानेश्वरांनी गीतेच्या या सुरुवातीच्या भागावर कसं भाष्य केलंय हे समजून घ्यायचंय.
अगदी. आपला उद्देश हाच आहे की ज्ञानेश्वरांची स्वतंत्र प्रतिभा कशी दिसते ते पाहणं. म्हणजे बघा, मंगलाचरण, मग Mahabharata चं गीतेचं महत्त्व.
आणि मग प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरची ती स्थिती, अर्जुनाची ती अवस्था.
हो, या सगळ्यावर ज्ञानेश्वरांचा दृष्टिकोन काय होता हे आपण आज उलगडून पाहूया.
सुरुवात तर खूपच विलक्षण आहे. ओंकार आणि गणेशाला केलेलं नमन, पण तेही अगदी वेगळ्या पद्धतीनं. चला, याचाच आधी उलगडा करूया.
नक्कीच.
ज्ञानेश्वर महाराज गणेशाला आद्या म्हणतात, म्हणजे सगळ्यांचं मूळ. वेद प्रतिपाद्या म्हणजे वेदांचा मुख्य विषय तोच.
हम्म. स्वसंवेद्या म्हणजे स्वतः स्वतःला जाणणारा आणि आत्मरूपा म्हणजे आत्म्याचाच रूप.
आणि मग म्हणतात, देवातूंची गणेशू सकलार्थमती प्रकाशू, म्हणजे सगळ्यांच्या बुद्धीला अर्थाचा प्रकाश देणारा तूच आहेस.
हे तर झालं, पण पुढे जे रूपक वापरलंय ते खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात की संपूर्ण वेद हेच त्या गणेशाचं शरीर आहे, सुवेश असं म्हटलंय.
हो, म्हणजे वेद हेच शरीर, हा विचारच किती वेगळा आहे.
आणि हेच रूपक पुढे अजून विस्तारतं. स्मृतिग्रंथ म्हणजे मनुस्मृती वगैरे, ते जणू या वेदशरीराचे अवयव आहेत.
अच्छा.
आणि त्यातील अर्थसौंदर्य.
तेच त्याचं लावण्य. अठरा पुराणे जी आहेत ती जणू या मूर्तीवरचे रत्नजडित अलंकार. त्यातली तत्व म्हणजे रत्न आणि शब्द म्हणजे कोंदण.
अरे वाह, म्हणजे शब्दांना किती महत्व आहे. आणि पुढे पुढे म्हणतात की उत्तम नेटकी शब्दरचना म्हणजे पदबंध नागर हे त्याचं वस्त्र आहे. आणि काव्यनाटकं.
हो, काव्यनाटकं.
त्या पायातल्या लहान लहान घंटा आहेत ना, रुंझुणणाऱ्या, ज्या अर्थाच्या ध्वनीने सतत वाजत असतात.
तशा आहेत, आणि सहा शास्त्र, त्यांचं काय?
षडदर्शन.
ते गणेशाचे सहा हात मानले आहेत.
हा.
आणि त्या दर्शनांमधले मतभेद, तीच त्या हातातली शस्त्र आहेत.
ते काय आहेत?
उदाहरणार्थ तर्कशास्त्र म्हणजे परशु, न्यायशास्त्र म्हणजे अंकुश.
आणि वेदांत?
वेदांत म्हणजे तो हातातला ब्रह्मरसाने भरलेला गोड मोदक.
आणि तो मोडका दात, त्याबद्दल काय म्हटलंय?
हो, तो मोडका दात म्हणजे बौद्ध मताचं खंडन. सांख्य मत म्हणजे वर देणारा हात. आणि विवेक?
विवेक.
विवेक म्हणजे गणेशाची सरळ सोंड, ज्यात परमानंद आहे.
खूपच सुंदर.
आणि पूर्व उत्तर मीमांसा?
ते जणू कान आहेत. त्यातून मिळणारं बोधरूपी अमृत मुनिजनरूपी भुंगे पितात.
द्वैत अद्वैत मतं ही गंडस्थळं आहेत.
आणि उपनिषदा?
दहा मुख्य उपनिषदं म्हणजे मस्तकावरची सुगंधी फुलं आणि ओंकारातल्या अ, उ, म मात्रा त्या म्हणजे पाय, पोट आणि मस्तक.
त्या काय आहेत?
असं हे शब्दब्रह्म स्वरूप गणेश रूप त्यांनी उभं केलं आहे. त्याला ते वंदन करतात.
अप्रतिम. यानंतर मग सरस्वतीला वंदन आहे, अभिनव वागविलासिनी, आणि मग आपले गुरु श्री निवृत्तीनाथ.
हो, आणि गुरूंच्या कृपेचं महत्त्व सांगताना काय उपमा वापरले आहेत? म्हणतात, डोळ्यात अंजन घातल्यावर जसा गुप्त खजिना दिसतो.
किंवा चिंतामणी हाती आल्यावर जशा सगळ्या इच्छा पूर्ण होतात, तसं गुरुकृपेने झालं आहे.
अगदी. किंवा झाडाच्या मुळांना पाणी घातलं की फांद्या, पानं आपोआप टवटवीत होतात.
हो, किंवा समुद्रात स्नान केलं की सर्व तीर्थांचं पुण्य मिळतं, तसंच गुरूंना वंदन केल्याने सगळं काही मिळतं. हा गुरुभक्तीचा महिमा आहे.
बरोबर. हा झाला मंगलाचरणाचा भाग. नुसती स्तुती नाहीये ही, यात तत्वज्ञान आहे, ज्ञानाचं महत्त्व आहे.
खरे. यानंतर ज्ञानेश्वर Mahabharata चा गौरव सुरू करतात. ती कथा म्हणजे म्हणे सर्व चमत्कारांची खाण आहे.
हो, किंवा विवेकरूपी वृक्षांचा जणू नवीन बगीचा आहे, सर्व सुखांचं उगमस्थान, सिद्धांतांचा खजिना.
नवरसांनी भरलेला अमृताचा समुद्र, इतकंच नाही तर प्रत्यक्ष मोक्षच आहे म्हणे.
आणि पुढे म्हणतात, सर्व विद्यांचं मूळपीठ, सर्व शास्त्रांचं वसतिस्थान, धर्मांचं माहेरघर, सज्जनांचा जिव्हाळा.
आणि हे सगळं व्यासांच्या बुद्धीतून प्रकट झालंय, म्हणून Mahabharata हा काव्यांचा राजा आहे.
बरोबर. या ग्रंथामुळे म्हणे शब्दांना शास्त्रीयता आली.
आणि ब्रह्मज्ञानाला मृदुता म्हणजे कोवळीक आली. चातुर्य शहाणं झालं, तत्वांना गोडी आली.
व्यासांच्या बुद्धीने हे विश्व तसंच उजळलं जसा सूर्य त्रैलोक्याला उजळतो. म्हणूनच व्यासोच्छिष्टम जगत्त्रयम असं म्हणतात.
म्हणजे जगात जे काही आहे ते Mahabharata त आहेच.
अगदी. आणि या Mahabharata रूपी कमळातला पराग म्हणजे गीता.
क्या सुंदर कल्पना आहे.
हो ना. ज्ञानेश्वर म्हणतात, व्यासांनी बुद्धीने वेदरूपी समुद्र घुसळून Mahabharata लोणी काढलं.
आणि मग?
मग ते ज्ञानरूपी अग्नीवर विवेकाने कढवून त्याचं गीतारूपी साजूक तूप बनवलं.
वाह! आणि हे तूप कोण सेवन करतं?
विरक्त लोक त्याची इच्छा करतात, संतानुभवतात आणि ज्ञानी सोहम भावाने त्यात रमतात.
ही गीता भीष्मपर्वात सांगितली आहे. ब्रह्मदेव आणि शंकर तिची प्रशंसा करतात. सनकादिक ऋषी तिचं सेवन करतात.
हो, आणि ज्ञानेश्वर श्रोत्यांना सांगतात की जशी चकोराची पिल्लं पौर्णिमेच्या चंद्रकिरणांतले अमृताचे कण हळूच वेचतात,
तसं चित्त हळूवार करून ही कथा अनुभवावी. इंद्रियांचा जडपणा टाकून द्यावा.
पण ही समजून कशी घ्यावी तेही सांगतात.
म्हणतात, शब्दांशिवाय संवाद साधावा.
शब्दांशिवाय संवाद म्हणजे?
म्हणजे इंद्रियांना कळू न देता अनुभवावं, बोलायच्या आधीच तत्वाला जाऊन भिडावं.
हे कसं शक्य आहे?
जसा भुंगा कमळ पाकळ्यांना धक्का न लावता पराग नेतो किंवा कमलिनी चंद्राला मनानेच आलिंगन देते, तसं शांत अंतःकरणानेच हे रहस्य कळू शकतं. ऐकणाऱ्याची पात्रता हवी.
बरोबर. यानंतर ज्ञानेश्वर श्रोत्यांना म्हणतात, विशेषतः संतांना, की जे अर्जुनाच्या पंक्तीला बसायच्या योग्यतेचे आहेत, त्यांनी कृपा करून लक्ष द्यावं.
आणि लगेच स्वतःची नम्रता दाखवतात. म्हणतात, मी हा गीतार्थ सांगायचा प्रयत्न करतोय, पण हे कसं आहे?
कसं आहे?
जसं सूर्यापुढे काजवा चमकावा किंवा टिटवीने चोचीने समुद्र उपसावा, हे धाडसच आहे माझं.
म्हणतात की शंकरालाही जिचा थांग लागत नाही, वेदांनाही जी कोड्यात टाकते, ती गीता मी कशी सांगू?
हो, पण गुरुकृपेचा आधार आहे. संत कृपादीपक सोज्वळू असे. जसा परीस लोखंडाचं सोनं करतो
किंवा अमृत मृताला जीवन देतं,
तशी गुरुकृपा हे शक्य करेल या भावनेने ते लिहायला प्रवृत्त झाले आहेत.
मग गुरु निवृत्तीनाथ त्यांना म्हणतात, आता ग्रंथात चित्त दे, आणि मग कथेला सुरुवात होते.
हो, धृतराष्ट्र संजयाला विचारतो, पुत्रस्नेहाने व्याकुळ होऊन.
काय विचारतो?
संजय सांगतो, महाराज ऐका, पांडवांचं सैन्य कसं दिसतंय, जणू काळानं तोंड पसरलंय गिळायला,
बाप रे! किंवा समुद्रातून काळकूट विष उसळले.
किंवा वडवानल पेटलाय, इतकं भयंकर, अनेक व्यूहांनी सज्ज.
पण दुर्योधनाने काय केलं?
त्याने त्याकडे पाहिलं, पण जसा सिंह हत्तींच्या कळपाकडे बघूनही घाबरत नाही तसं दुर्लक्ष केलं जवळपास.
आणि मग तो द्रोणाचार्यांकडे गेला?
हो, आणि म्हणाला, आचार्य पहा, तुमचाच शिष्य धृष्टद्युम्न, त्याने हे व्यूह रचलेत, जणू चालते फिरते किल्लेच.
आणि पांडवांच्या वीरांची नावं घेतली त्याने.
हो, सात्यकी, विराट, द्रुपद, धृष्टकेतू, काशीराज, अभिमन्यू सगळे भीमार्जुनासारखेच पराक्रमी आहेत म्हणाला. असंख्य वीर जमलेत त्यांच्याकडे.
पण मग स्वतःच्या बाजूची नावं सांगून धीर दिला असेल.
अगदी. म्हणाला, आपल्याकडे तर तुम्ही स्वतः आहात, पितामहा भीष्म आहेत, सूर्यासारखे तेजस्वी, कर्ण आहे सिंहासारखा.
कृपाचार्य, विकर्ण, अश्वत्थामा यांचीही नावं घेतली.
हो, म्हणाला, अश्वत्थामाला तर यमही घाबरतो. समितिंजय, सोमदत्ती असे अनेक वीर आहेत ज्यांच्या बळाची गणतीच नाही.
आणि त्यांची स्तुतीही केली असेल.
हो तर, म्हणाला, हे सगळे शस्त्रविद्येत पारंगत आहेत, मंत्रच मूर्तिमंत झाले आहेत, जगात यांच्यासारखे योद्धे नाहीत.
ठीच असतं तसे हे माझ्यासाठी आहेत, प्राणपणाने लढतील.
पण त्याचा मुख्य भरोसा भीष्मांवर दिसतोय.
बरोबर. ज्यांना सेनापती पद दिलंय तो द्रोणांना म्हणतो, भीष्मांच्या नेतृत्वाखाली आपलं सैन्य त्रैलोक्याला भारी आहे.
जसा समुद्राला वडवानालाचा किंवा प्रलयाग्नीला प्रलयवाऱ्याचा आधार,
तसा भीष्मांचा आधार आहे.
त्यांच्यापुढे पांडव सैन्य लहान आहे. फक्त तुम्ही सगळे मिळून त्यांचंच रक्षण करा. हाची एकू रक्षावा, विजयाची मदार त्यांच्यावर आहे.
दुर्योधनाच्या या बोलण्यानं मग भीष्मांना संतोष झाला असेल.
हो, त्यांनी मोठी सिंह गर्जना केली आणि आपला दिव्य शंख फुंकला.
आणि त्या आवाजाने काय झालं?
अरे बापरे, त्रैलोक्य बधीर झालं म्हणतात. आकाश कोसळल्यासारखं वाटलं, समुद्र खवळले, चराचर कापू लागलं.
मग कौरव सैन्यात रणवाद्य वाजू लागली असतील.
हो, भेरी, निशाण, मांदळ, शंख, काहळ, सगळा कल्लोळ, योद्ध्यांच्या गर्जना, हत्तींचा चित्कार, भयंकर कोलाहल. भित्र्यांची तर गोष्टच सोडा म्हणे.
यमसुद्धा घाबरला. कित्येकांचे प्राण गेले, वीरांची दातखिळी बसली, ब्रह्मदेव व्याकुळ झाले, देवांना वाटलं प्रलय आला.
हा सगळा हाहाकार कौरवांमध्ये. पण पांडवांच्या बाजूला काय झालं?
तिकडे श्रीकृष्ण आणि अर्जुन ज्या रथात होते त्याचं वर्णन अद्भुत आहे. तो रथ म्हणजे विजयाचं भांडार.
घोडे गरुडाच्या वेगाचे, ध्वजावर मारुती.
आणि सारथी स्वतः श्रीकृष्ण. भक्तावरच्या प्रेमापोटी देवानं सारथ्य स्वीकारलं होतं.
मग श्रीकृष्णाने आपला पांचजन्य शंख फुंकला असेल.
हो, सहज वाजवला, पण त्याचा नाद एवढा मोठा होता की कौरवांच्या वाद्यांचा आवाज लोपलाच, जसं सूर्य उगवल्यावर नक्षत्र दिसेनाशी होतात तसं.
मग अर्जुनाने देवदत्त शंख फुंकला. दोघांच्या आवाजाने तर ब्रह्मांड फुटायची वेळ आली असेल.
अगदी. आणि मग भीमाने आपला पौंड्र शंख फुंकला, जणू प्रलय मेघांचा गडगडाट.
युधिष्ठिराने अनंत विजय, नकुलानं सुघोष, सहदेवानं मणिपुष्पक.
हो, मग बाकीच्या राजांनी शंख फुंकले. द्रुपद, द्रौपदीपुत्र, काशीराज, सात्यकी.
आणि या सगळ्या प्रचंड आवाजाने काय झालं?
पृथ्वीचा भार सांभाळणारे शेष कुर्म हबकले, तिन्ही लोक डळमळले, मेरू मंदार पर्वत हिंदखळले.
समुद्राचं पाणी कैलासापर्यंत उसळलं म्हणे. पृथ्वी उलथायला लागली, आकाशातून नक्षत्र पडू लागली.
सत्यलोकात हाहाकार माजला. देवांना वाटलं आता सृष्टी संपणार.
पण श्रीकृष्णाने तो कल्लोळ शांत केला म्हणून विश्व सावरलं.
हो, नाहीतर युगांत आला असता. पण त्या शंखध्वनीचा प्रतिध्वनी कौरवांच्या काळजात घुमत राहिला, जसा सिंह हत्तींच्या कळपात घुसतो तसा.
तरी त्यांनी सैन्य सावरलं आणि बाणांचा वर्षाव सुरू झाला.
हे पाहून मग अर्जुनानेही आनंदाने गांडीव उचललं.
आणि कृष्णाला म्हणाला, देवा, रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घे.
हो, मला बघू दे कोण कोण लढायला आलेत माझ्याशी. कौरवांना तो आतुर दुस्वभाव म्हणतो. उताविळेत पण टिकाव धरणार नाहीत.
कृष्णाने रथ नेऊन उभा केला भीष्म, द्रोण यांच्या समोर.
आणि म्हणाला, पार्था, हे बघ जमलेले कुरवीर.
अर्जुन निरखून पाहू लागला.
त्याच्या मनात काय चाललंय हे कृष्णाला कळलं असेल.
हो, तो तर हृदयस्थ आहे. त्याला सूक्ष्म जाणीव झाली की काहीतरी वेगळं घडतंय, काहीच आश्चर्य असे, पण तो शांत राहिला.
आणि अर्जुनाने काय पाहिलं? आपलेच लोक.
हो, चुलते, आजोबा, गुरु, भाऊ, मामा, मित्र, पुत्र, नातू, सासरे, सगळं गोत्र, सगळं कुळ युद्धाला तयार.
ज्यांच्यावर कधी उपकार केले होते, ज्यांना वाचवलं होतं, ते सगळे समोर.
हे पाहताच त्याच्या मनात कालवाकालव झाली, वीरवृत्ती गेली आणि करुणा उत्पन्न झाली.
ज्ञानेश्वर इथे काही उपमा देतात ना?
हो, जसा परस्त्रीच्या मोहात पडलेला पुरुष पत्नीला विसरतो किंवा सिद्धी मिळाल्यावर तपस्वी वैराग्य विसरतो.
किंवा मंत्र चुकल्यावर मांत्रिकालाच बाधा होते, तसा अर्जुन मोहात पडला.
हं. त्याची अवस्थाही बदलली, शरीर कापू लागलं, तोंड कोरडं पडलं, अंगावर काटा आला, हातपाय गळाले.
आणि ते गांडीव धनुष्य.
ते हातातून कधी निसटलं कळलंच नाही. जो वज्राहून कठीण होता, ज्याने शंकराला हरवलं होतं, तो स्नेहामुळे असा बदलला.
जसा भुंगा कठीण लाकूड पोखरतो, पण कोवळ्या कमळकळीत अडकतो.
तसा हा स्नेह वरून कोवळा वाटला तरी आतून कठीण असतो. ही परमात्म्याची माया आहे, जी ब्रह्मदेवालाही कळत नाही.
मग अर्जुन कृष्णाला म्हणाला, देवा हे काय? हे तर आपलेच सगळे.
यांना मारणं कसं योग्य आहे? माझा तर धीरच सुटतोय. कौरवांना मारायचं तर मग भीष्म द्रोणांना का मारू नये? सगळेच तर गोत्रजत.
जळो हे युद्ध, या महापापाची काय गरज आहे?
तो म्हणाला, मला आता विजयाची इच्छा नाही, राज्याचीही नाही.
यांना मारून जे सुख मिळेल त्याला आग लागो, त्यापेक्षा मरण परवडेल. स्वप्नातही मी हे करू शकत नाही.
आम्ही वडीलधाऱ्यांचं अहित चिंतणार असू तर जन्माला येऊन उपयोग काय? लोक पुत्र व्हावा म्हणतात तो वंशनाश करायला का?
उलट आम्ही यांचं भलं करावं, यांनी आमचं मिळवलेलं भोगावं, यांच्यासाठी प्राण द्यावेत, हे योग्य.
पण हेच लोक घरदार सगळं सोडून आम्हाला मारायला आले आहेत. यांना कसं मारू? कुणावर शस्त्र उगारू?
हे म्हणजे स्वतःच्या काळजावर घाव घालण्यासारखं आहे. समोर भीष्म आणि द्रोण उभे आहेत. किती उपकार आहेत त्यांचे.
यांच्याबद्दल वाईट बोलणं ही पाप आहे.
यांनी खुशाल आम्हाला मारो, पण आम्ही यांचा घात मनातही आणणार नाही. त्रैलोक्याचं राज्य मिळालं तरी हे पाप मी करणार नाही.
असं केलं तर जगात कोण आदर करेल? कृष्णा, मी तुझा तोंड कसं पाहू? गोत्रवध केला तर मी पापाचं घर होईन, मग तूही दूर जाशील.
आणि मग तो युद्धाच्या भयंकर परिणामांबद्दल बोलतो, कुलक्षयामुळे होणाऱ्या पापांबद्दल.
हो, हा त्याचा युक्तिवाद खूप महत्वाचा आहे. तो म्हणतो, युद्धामुळे वंश संपतोच, पण धर्माचाच ऱ्हास होतो.
काय काय परिणाम सांगितले त्याने?
पहिलं म्हणजे कुटुंब प्रमुख मारले गेले की कुळधर्म नष्ट होतो, अधर्म वाढतो.
दुसरं,
विवेक संपतो, काय योग्य काय अयोग्य हेच कळत नाही, जसं दिव्याशिवाय अंधारात चाच पडणं.
तिसरं,
इंद्रिय निग्रह सुटतो, स्त्रियांमध्ये व्यभिचार वाढतो.
चौथं, यातून वर्णसंकर होतो, जातीधर्माची रचना कोलमडते, ज्ञानेश्वर उपमा देतात, जसे बळीवर कावळे तुटून पडतात तशी पातकं कुळात शिरतात.
पाचवं, मग ते सगळं कुळ आणि कुळघातक नरकात जातात.
सहावं, श्राद्ध थांबल्यामुळे पितरांनाही पाणी मिळत नाही, तेही स्वर्गातून खाली येतात.
सातवं, हे पाप विषासारखं संपूर्ण कुळात पसरतं, अगदी पूर्वजांपर्यंत.
आणि आठवं, यांच्या संगतीने, उदाहरणाने इतर लोकही बिघडतात, जशी आग पसरते तसं.
आणि या सगळ्याचा परिणाम कल्पांतापर्यंत नरकवास.
हे सगळं सांगून झाल्यावर तो कृष्णाला जवळजवळ विचारतोच, देवा, हे ऐकून तुला कसं काही वाटत नाही? हृदय वज्राचं आहे का तुझं?
ज्या सुखासाठी हे पाप करायचं ते तर क्षणभंगूर आहे, हे माहीत असूनही आम्ही हे पाप करावं का?
आम्ही वडीलधाऱ्यांना शत्रू मानलं हेच किती मोठं पाप आमच्या मनात आलं.
आणि मग तो निर्णय घेतो, आता शस्त्र टाकून ह्यांचे बाण सहन करणं चांगलं, मरण आलं तरी बेतर, पण हे पाप नको.
त्याला वाटतं की हे राज्य म्हणजे केवळ नरक भोगच आहे.
हो, संजय धृतराष्ट्राला सांगतो, महाराज, असं बोलून अर्जुन खूप दुःखी झाला, गहिवरला आणि त्याने रथातून खाली उडी मारली.
ज्ञानेश्वर त्याची अवस्था सांगतात, जसा पदच्युत राजकुमार किंवा राहूने ग्रासलेला सूर्य.
किंवा सिद्धीच्या मोहात फसलेला तपस्वी जसा दीन होतो तसा तो धनुर्धर दिसत होता.
त्याने धनुष्यबाण टाकून दिले, डोळ्यातून अश्रू वाहत होते.
अगदी. आता अशा खिन्न झालेल्या मोहग्रस्त अर्जुनाला श्रीकृष्ण कसा उपदेश करतील ती कथा पुढे फार रंजक आहे, असं सांगून ज्ञानेश्वर पहिला अध्याय संपवतात.
तर आज आपण पाहिलं ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायातलं ते अद्भुत मंगलाचरण, Mahabharata आणि गीतेचं महत्त्व.
कुरुक्षेत्रावरचं ते वातावरण आणि मुख्य म्हणजे अर्जुनाच्या मनात उडालेला तो गोंधळ, तो संघर्ष.
नातेसंबंध, करुणा आणि पापाची भीती यातून त्याने युद्धाला नकार दिला.
हो, आणि हे लक्षात घ्यायला हवं की हा केवळ भेकडपणा नाही, हा एका क्षत्रियाचा नैतिक संघर्ष आहे, कर्तव्य आणि आप्तप्रेम यांच्यातला.
हीच पार्श्वभूमी पुढच्या गीतोपदेशासाठी गरजेची आहे.
अगदी बरोबर.
ज्ञानेश्वरांनी जी उपमा वापरली आहे, मोहात पडलेल्या प्रियकराची किंवा भ्रष्ट तपस्व्याची, ती विचार करायला लावते.
नक्कीच.
कधीकधी करुणा किंवा स्नेह जरी सद्गुण असले तरी ते जास्त झाले तर विवेकाला झाकू शकतात का?
आणि व्यक्तीला स्वधर्मापासून दूर नेऊ शकतात का, हा प्रश्न आहेच.
किंवा अर्जुनाची प्रतिक्रिया ही खरोखरच एक उच्च नैतिक भूमिका होती, जिला फक्त कर्तव्याच्या दृष्टीनं चुकीचं ठरवलं जातं.
यावर नक्कीच विचार करायला हवा. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो Dnyaneshwari आपल्यासमोर ठेवते.
बरोबर. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया अशाच एका सखोल विचारमंथनासाठी.
रामकृष्ण हरी. जर हा भक्तिमय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी.